नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Nishikant Dada youth foundation यांच्या वतीने गौरी गणपती सजावट व रेकॉर्डेड वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांना उरुण ईश्वरपूर शहरातून मोठा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेतील विजेत्यांना रविवारी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उरुण ईश्वरपूर शहरातील निर्मला सांस्कृतिक हॉल या ठिकाणी बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याचबरोबर खास महिलांसाठी मुंबई येथील बॉलिवूड महिला कलाकारांचा डान्स शो व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमास प्रकाश शिक्षण फाउंडेशनच्या संचालिका सुनीता निशिकांत भोसले पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार असल्याची माहिती निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे अक्षय पाटील व अजित पाटील यांनी दिली आहे. गौरी गणपती सजावट या स्पर्धेमध्ये उरुण ईश्वरपूर शहरातील एकशे सत्तावन्न घरगुती गौरी गणपती सजावट केलेल्या महिलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेतील अनुक्रमे पाच विजेत्यांना फ्रीज, आटाचक्की, टीव्ही, ओव्हन, मिक्सर अशी बक्षिसे देऊन गौरवण्यात येणार आहे. याचबरोबर रेकॉर्डेड वक्तृत्व स्पर्धेतील अनुक्रमे दोन विजेत्यांना सायकल व मोबाईल टॅब बक्षीस म्हणून देऊन गौरवण्यात येणार आहे. उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉमधून dressing table, stand fan, electric शेगडी व सहा विजेत्या महिलांना एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी अशा बक्षिसांचा वर्षाव होणार आहे. याचबरोबर उपस्थित महिलांना प्रकाश शिक्षण फाउंडेशनच्या संचालिका सुनीता निशिकांत भोसले पाटील यांच्याकडून वाण वाटप व श्वेता गोल्ड यांच्याकडून हमखास गिफ्ट देण्यात येणार आहे. सदरचा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरू होणार असून या ठिकाणी अभिनेत्री छाया फणसे, जान्हवी श्रीनाथ, स्नेहा धस, सानिका किरणे, बॉलिवूड महिला कलाकार सानिका नागवेकर, ढोलकीच्या तालावर fame Nisha Jadhav, the queen of India दोन हजार पंचवीस सानिका कोटेकर या डान्स कलाकारांचे विशेष डान्स शो होणार आहेत. याचबरोबर अँकर आर्टिस्ट अस्मिता खटावकर यांचा खेळ पैठणीचा सन्मान गृहिणीचा हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी फक्त महिलांना प्रवेश देण्यात येणार आहे, तरी मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, संजय कोरे, माजी नगरसेवक वैभव पवार, मनीषा पाटील, प्रतिभा शिंदे, अशोक खोत, भास्कर कदम, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष केदार पाटील, वाळवा तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षा तहसीन अत्तार, शहराध्यक्षा तेजस्विनी पाटील, सुरेखाताई जगताप, मनस्वी पवार, आशाताई पवार, सुनीता काळे, आरती खोत, स्मिता पवार, करिश्मा जाधव, भास्कर मोरे, सयाजी जाधव, अक्षय कोळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.